होती ती भाजपची सुरू झालेली होती आणि त्या बैठकीमध्ये आशिष शेलार असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, या सर्व नेत्यांनी Devendra Fadnavis यांच्या नावाची शिफारस केलेली होती आणि त्यानंतर आता कुठेतरी Devendra Fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती जी आहे ती मिळाली आहे. Devendra Fadnavis हेच भाजपचे गटनेते असतील आणि त्यानंतर ते देखील तेच राज्याचे मुख्यमंत्री असतील अशी जी चर्चा आहे आता ती रंगू लागलेली आहे. विधान भवनामध्ये बैठक सुरू झाली होती आणि त्या बैठकीमध्ये आशिष शेलार असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, तसेच चंद्रकांत पाटील असतील यांनी Devendra Fadnavis यांच्या नावाची जी शिफारस केली होती, प्रस्ताव ठेवला होता आणि त्यानंतर आता त्यांच्या नावावरती गटनेतेपदी त्यांची नियुक्ती झाली आहे, त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे अशी माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे आणि उपमुख्यमंत्रीपदी देखील Devendra Fadnavis असणार आहेत. त्यानंतर सर्व जे तीनही नेते असतील Mahayuti चे ते राजभवनात जातील आणि राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करतील आणि त्यानंतर उद्या जी शपथविधी आहे ती होणार आहे. आज गटनेतेपदी Devendra Fadnavis यांची नियुक्ती झाल्यानंतर सर्व जे Mahayuti तले तीन नेते असतील, मग एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि Devendra Fadnavis असतील, हे राजभवनात जातील, राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करतील आणि त्यानंतर Mahayuti ची कुठेतरी एकत्रित पत्रकार परिषद होणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व जे ज्या काही भूमिका असतील Mahayuti मधल्या नेत्यांच्या, कोणाला कोणतं खातं मिळणार आहे किंवा मंत्रिमंडळासंदर्भात Mahayuti तील नेते सर्व जे काय आहे ती भूमिका आपली मांडणार आहेत.
धन्यवाद सूरज आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर फडणवीसांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे आणि Devendra Fadnavis आता कोर कमिटीच्या बैठकीतून बाहेर पडलेले आपण पाहतोय. कोर कमिटीची बैठक संपूर्ण संपन्न झालेली आहे. कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि एकूणच त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास सगळं काही सांगून जातोय.
तमाम बीजेपी के नेता हैं वो उनके साथ Devendra Fadnavis की तस्वीरें आप देखिए किस तरह से निर्मला सीतारमण के साथ वो जा रहे हैं. सर, शुभकामनाएं आपको. देखिए यहाँ पर सीधी तस्वीरें आप यहाँ पर देख रहे हैं विधान भवन की भीतर से Devendra Fadnavis साथ ही में जो ऑब्जर्वर है वो भी अब सेंट्रल हॉल में जहां पर विधायक दल के नेता को चुना जाएगा.
तर Devendra Fadnavis यांच्यासोबत निर्मला सीतारामन सुद्धा उपस्थित आहे. Devendra Fadnavis आणि निर्मला सीतारामन हे आता पुढे चाललेले आहेत. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे.
यहाँ पर तस्वीरों में देखिए किस तरह से स्मित मुस्कान के साथ Devendra Fadnavis आगे बढ़ रहे हैं.
भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे.
एक लंबा संघर्ष उन्होंने किया था, उस संघर्ष
कोर कमिटीची बैठक आटोपल्यानंतर फडणवीसांच्या नावावर तिकडे शिक्कामोर्तब झाल्यानंतर आता फडणवीसांच्या नावावर प्रस्ताव ठेवण्यात येणार आहे. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जो शिक्कामोर्तब झालेला आहे त्याचा प्रस्ताव आता पुढे ठेवण्यात येईल. Devendra Fadnavis आणि निर्मला सीतारामन हे दोघंही पुढे चाललेले आहेत. निर्मला सीतारामन यांची नियुक्ती करण्यात आली होती केंद्राकडून निरीक्षक म्हणून. कालपासून त्या मुंबईमध्ये आहेत. मुंबईमध्ये थांबून त्यांनी भाजपाच्या सर्व नेत्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर आता कोर कमिटीची बैठक पूर्ण झाल्यानंतर कोर कमिटीच्या बैठकीनंतर आता भाजपाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होते. विधिमंडळ पक्षाच्या बैठकीसाठी सर्व भाजपाचे नवनिर्वाचित आमदार पोहोचलेले आहेत. एक एक करून आपण बघतोय. Devendra Fadnavis हे त्या सभागृहापर्यंत पोहोचतायत. त्यांच्यासोबत भाजपाचे सर्वात महत्त्वाचे नेते विनोद तावडे उपस्थित आहेत, निर्मला सीतारामन उपस्थित आहेत, गुजरातचे माजी मुख्यमंत्री उपस्थित आहेत, त्यांची सुद्धा निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. आणि त्यानंतर आता कोर कमिटीची बैठक आटोपून हे सर्व नेते भाजपाच्या विधिमंडळ बैठकीसाठी सभागृहामध्ये चाललेले आहेत. त्या सभागृहामध्ये सर्वजण त्यांच्या आतुरतेने वाट बघतायत. भाजपाचे सर्व नवनिर्वाचित आमदार, भाजपाचे सर्व नेते सभागृहामध्ये, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. तिथे प्रस्ताव मांडण्यात येणार आहे, प्रस्ताव मुनगंटीवारांकडनं मांडण्यात येणार आहे. गटनेते पदासाठीचा प्रस्ताव Devendra Fadnavis यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि हा प्रस्ताव आता मांडण्यात येईल. हा प्रस्ताव मांडल्यानंतर त्याला अनुमोदन देण्यात येईल. अनुमोदन झाल्यानंतर एकमताने जे तिथे सर्व आमदार आणि नेते जमलेले आहेत भाजपाचे, ते सर्व एकमताने याला होकार दर्शवतील आणि त्यानंतर Devendra Fadnavis यांच्या नावावर अधिकृतरित्या शिक्कामोर्तब होईल, त्यांचं नाव अधिकृतरित्या जाहीर होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.